काय वाटतं, एकूणच 20 वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एका मंचावर येणार आहेत, भाषण करणार आहेत, काय भावना?
आजचा दिवस हा मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचा आणि सुवर्ण क्षण आहे. दोन्ही ठाकरे एका मंचावरती येणार आहेत. खूप वर्षापासून सन्माननीय आमचे मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी पूर्वीपासून ज्या श्रीयुत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जिवंत असताना त्यांनी जे प्रयत्न केलेले ते आज साकार होणार आहेत. आज दोघं एका मंचावरती येणार आहेत. खूप मोठी गोष्ट आहे ही मराठी माणसासाठी आणि मराठी माणूस या क्षणाची आतुरतेने वाट पाहतोय.
एकूणच कार्यकर्ते हळूहळू जमायला सुरुवात झाली आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष देखील पाहायला मिळतोय. तुमच्या मनात काय आता सध्या भावना आहे? तर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येण्याची घोषणा करतील का?
नाही, ते सन्मान्य राजसाहेब आणि उद्धव साहेब ठरवतील का? आपण सध्या मराठी मुद्द्यावर एकत्र आहोत.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तर हे होते काही शिवसेना आणि मनसे गटाचे काही पदाधिकारी. मी जान्हवी जाधव, MaxMaharashtra, मुंबई.